आणि आज एवढे वक्ते महाराष्ट्रामध्ये शिव व्याख्यात आहेत, पण सर्वसामान्य माणसाच्या मनातले ताई जर झाले असते तर आपले नाईकवाडे सर झालेले आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज कुठे ना कुठे आम्ही सुख शिकण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न करतोय, आज शिकतोय गुरुवर्यांकडून. आणि आज ज्यावेळेस तुम्ही ते आलात, याच्या आधी नाईकवाडे सरांना तुम्ही कुठं पाहिलं, कुठं त्यांची तुम्ही काय व्हिडिओ पाहिलेत, त्यांना भेटलात, फोन केला, बोललात, कसा संपर्क आला नाईकवाडे सरांचा, जरा आपल्या प्रेक्षकांना कळू द्या.
मी 2-3 वर्षापूर्वी मनापासून ठरवत होतो की मला भाषण शिकायचं आहे, भाषण शिकायचं आहे. मी गुगलवरती सर्च केल्यानंतर पहिल्यांदा नाईकवाडे सरांचं नाव आलं, सुशेन महाराज नाईकवाडे सर. मग मी सरांना फोन केला. फोन केल्यानंतर मी 1-2 प्रयत्न केले सरांना भेटण्याचा, पण काही कारणास्तव मी माझी सरांची भेट नाही झाली. नंतर मी अपॉइंटमेंट घेऊन बुक केली अपॉइंटमेंट आणि नंतर मी प्रशिक्षणाला ॲडमिशन घेतलं आणि मी आता बऱ्यापैकी चांगलं माझे प्रोग्रेस आहे आणि मी सरांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं बोलू शकतो असा माझा एवढा आत्मविश्वास वाढलेला आहे.